सांगा, वारं कोणाचं आहे आता?
वारं विशाल पाटील.
बीजेपीचं वारं आहे, महाविकास आघाडीचं वारं आहे, अपक्षाचं वारं आहे, कसं काय वारं कोणाचं आहे?
फक्त बीजेपीचं वारं कायमच राहणार हो.
जो व्यक्ती काम करतोय त्या व्यक्तीला आम्ही मतदान करणार.
बरोबर. कोण काम करतंय असं वाटतं तुम्हाला?
संजय काका काम करता आलाय त्याला, संजय काकालाच देणार.
आता तुम्ही सांगा मला, काय तीन पाटील रिंगणात, काय काय वारं कोणाचं?
संजय काका पाटील आले पाहिजे, सगळं समाधान आहे, कामं चांगले आहे त्यांची.
मी चंद्रहार पाटलांना मतदान करणार.
का विद्यमान खासदारां काय तुम्हाला विद्यमान खासदारांबद्दल
मध्ये काही काम केलेलं नाही विद्यमान खासदारांनी. असून खासदार असून सुद्धा इथं काही काम केलेलं नाही मालगावमध्ये. आता नवीन पिढीचा आमचा चांगला पैलवान मैदानामध्ये उतरलेला आहे चंद्रहार पाटील.
केंद्रात मोदी असू दे, कोणी असू दे, फक्त सांगली जिल्ह्यापुरतं फक्त विशालदादा एकच पाहिजे.
10 वर्ष झाले खासदार संजय काका, 10 वर्ष झाले माल फिरकलेलं नाही जिल्ह्यात.
काम काही झाले नाहीत, कारण ह्या पंचवार्षिकीतनं ज्यावेळी इलेक्शन येईल त्याच वेळी हजर राहते. 5 वर्षात अजिबात कुठल्या गावात तिने फेरी मारली नाही. किंवा ग्रामपंचायतला काय निधी द्यायचा काय नाही, तुमची काय समस्या आहेत काय नाही, ही काय कोण विचारपूस सुद्धा नाही.
तुमचं काय मत आहे?
विशाल पाटील.
गावाला विकासाला काय पाहिजे?
काका आले नाही तिकडं वाट.
काका आलं नाहीत एकच मुद्दा आहे तुमचा, काका आलं नाहीत, काका आलं नाहीत.
नाही नाही, काकाच्या कामावर समाधान नाही, मोदी पाहिजे म्हणून समाधान आहे.
किती जरी काय केलं तर कुठलाही राजकारणी माणूस एवढा विश्वासात नसतोय का?
आली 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 लोकसभेची वारी, गण्या आला आपल्या दारी. बोला बोला बोला, कोण होणार सांगलीचा कारभारी? घेऊन आलोय कोण होणार पाटील पुढारी. आरा रा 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 रा, लाई सूर हाय नेत्यांची धडपड, आणि कोण राखतय सांगलीचा गड? कोण होणार पाटील पुढारी?
हा मंडळी, कोण होणार पाटील पुढारी तुम्ही नियमित बघताय, हा बघताय की नाही? बघत राहिलं पाहिजे. आणि हे कसं आहे माहिती आहे काय, हे आम्ही एक स्कीम आणले बरं का. स्कीम अशी आहे, खासदार चालले दिल्लीला आणि तुम्ही चला थायलंडला. <laughs> तुम्हाला थायलंडला न्यायची जबाबदारी आमची, पण तुम्हाला द्यायचं आहे प्रश्नाची उत्तरं. प्रत्येक भागात आम्ही एक प्रश्न विचारतोय आणि त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. पहिले 50 तातडीनं उत्तर देणाऱ्यांना आपण लकी ड्रॉमधनं थेट थायलंडला घेऊन जाणार आहे.
आली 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 लोकसभेची वारी, गण्या आला तुमच्या दारी. बोला बोला बोला, कोण होणार सांगलीचा कारभारी? आणि म्हणूनच घेऊन आलोय तुमच्यासाठी कोण होणार पाटील पुढारी. <laughs> लई चालली नेत्यांची धडपड, आणि कोण राखणार आता सांगलीचा गड? आणि हेच जाणून घेण्यासाठी Maharashtra Vruttdarshan News आणि युवा ग्राम 24 न्युज पाहत राहा. तुमच्यासाठी घेऊन आलोय काय कोण होणार पाटील पुढारी. <laughs> मंडळी, आपण या मालगावच्या परिसरात आलेलो आहे आणि या मालगावमधल्या लोकांचं काय मत आहे, कल कुणाकडे आहे, वातावरण कसं आहे, काय हवा आहे, बघूया, विचारूया. काय वाटतंय पाहुणं, हे तीन तीन पाटील रिंगणात आहेत हा लोकसभेला, काय कुणाचं वार आहे, कुणाचा प्रचार जोरात चालू आहे?
प्रचार तुमचाच आहे की?
हा, कुणाचा प्रचार?
तुमचाच आहे, तुमचाच आहे.
तीन पाटील आहेत, विशाल पाटील, चंद्रहार पाटील आणि संजय काका पाटील. कुणाचा?
पाटलांचाच प्रचार आहे.
पाटील जोरात जातो, त्यातल्या तीन पैकी कोण? हा, नुसतं पाटील म्हणतात, पण तिघं बी आहेत रिंगणात.
पाटील पाटील.
हे गाव कुठलं रे? ए बाळा, हा मालगाव.
मालगाव.
तुझं नाव काय?
कार्तिक कोलकुंबे.
कार्तिक. मालगावचं आहे कार्तिक. पाहुणं काय तुम्ही कुठलं?
इथलंच आहे मालगाव.
इथलंच आहे ना? काय बाजार करायला आलता?
नाही नाही, इथंच आहे मी.
हा इथंच आहे.
मग स्थानिक. हां,
हा बर, मला सांगा वारं कोणाचं आहे आता?
वारं विशाल पाटील.
विशाल पाटलांचं वारं आहे का?
अहो, दोन वेळा युवा नेतृत्व आहे, काहीतरी एक चान्स द्यायचं म्हणून आम्ही.
संजय काकांबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
संजय काका आलेच नाही तिकडं, फिरकले नाही, बैठलेच नाही आम्ही 10 वर्षात.
तुमचं काय मत आहे? हा हा विशाल पाटील.
विशाल पाटील. विशाल पाटील.
हा का विशाल पाटील का?
काल म्हणजे संजय काका इकडे आले नाहीत बघायला.
समस्या काय आहेत, अडचणी काय आहेत, गावाला विकासाला काय पाहिजे?
अडचण आहे, काका आले नाहीत तिकडं वाट.
काका आलं नाहीत एकच मुद्दा आहे तुमचा, काका आलं नाहीत, काका आलं नाहीत. हो मामा, गाव कुठलं तुमचं?
आमचं गाव गुंडेवाडी आहे.
गोंडेवाडी आहे ना?
होय.
आणि तुमचं नाव कसं?
हां, सांगायचं आहे अजून, विचारून येतो.
नाव हा विचारून येतं का? <laughs> मामा एकदम मजेशीर आहेत बरं का, नाव विचारून येतो म्हटलं, बारसं करूनच येतात आता हा नाव सांगायला आपल्याला. चला, काय पाहुणं कसं दिली मटकी?
100 रुपये किलो आहे व.
100 रुपये किलो. हा लय स्वस्त झालं म्हणायचं.
मोदी सरकार आहे म्हणून स्वस्त आहे हो.
काय मग काय वाटतंय, वारं कोणाचं आहे आता?
वारं म्हणजे कशाविषयी विचार?
म्हणजे बीजेपीचं वार आहे, महाविकास आघाडीचं वार आहे, अपक्षाचं वार आहे, कसं काय वारं कोणाचं आहे?
फक्त BJPचं वारं कायमच राहणार हो. हां, कायमच राहणार, कायमच.
कायमच का?
कामच तसं आहे त्यांचं तेव्हा, कामच टॉपमध्ये सर. काय काय पाहिजे आता? पाणी आहे, रस्ते आहे, सगळं काय पाहिजे? आणि सगळं आपलं ते दिलं आता. मग आता पाहिजे काय नाही आपल्याला? आता सगळं मिळालं की, पाणी मिळालं आहे, रस्ते आहेत, सगळी सुविधा आहे, सगळं ऑनलाईन सिस्टीम त्यांनी केलं आहे. करप्शन सगळं थांबलं आहे.
म्हणजे संजय काकांच्या कामावर तुम्ही समाधानी आहेत?
अहो, त्यांचं कामच तसं आहे, टॉपच आहे ते, काय तर नव्हे.
तुम्ही काय सांगाल, तीन तीन पाटील शेड्यू टाकून उमेदवार मैदानात आहेत, काय तुम्हाला काय वाटतंय, कोण पाटील जास्त जोरात आहे आता?
इकडे बघा, जो व्यक्ती काम करतोय त्या व्यक्तीला आम्ही मतदान करणार.
हां बरोबर.
हां, संजय काका काम करता आलाय त्याला संजय काकालाच देणार आम्ही.
कोण काम करते असं वाटतं तुम्हाला? संजय काकांना मतदान. अण्णा तुम्ही मला सांगा, तुम्ही जरा आधुनिक शेतकरी आहे, हा मला सांगा, तीन तीन पाटील रिंगणात आहेत, हा तुम्हाला काय वाटतंय कोण पाटील जास्त जोरात आहेत?
का तीन तीन नाही, चार चार राहू देत, पण ह्या देशाला मोदीशिवाय पर्याय नाही, एवढं सांगतो.
म्हणजे तुम्ही संजय काकांच्या कामावर खुश आहे?
खुश आहे, खुश आहे, एकदम खुश आहे.
आता तुम्ही सांगा मला, काय तीन पाटील रिंगणात, काय काय वारं कोणाचं?
बरोबर आहे. संजय काका पाटील आले पाहिजे, सगळे समाधान आहे, कामं चांगले आहे त्यांची, लोकांना शेतकऱ्यांनी पाणी बिणी योजना चांगली आहे.
पाटील आणि चंद्रहार पाटील रिंगणात आहेत, कोणाचं वारं जास्त आहे?
वारं आपलं भाजपचं आहे.
मी चंद्रहार पाटलांना मतदान करणार.
का विद्यमान खासदारां काय तुम्हाला विद्यमान खासदारांबद्दल काय?
मालगावमध्ये काहीही काम केलेलं नाही विद्यमान खासदारांनी. असून खासदार असून सुद्धा इथं काही काम केलेलं आहे मालगावमध्ये. आता नवीन पिढीचा आमचा चांगला पैलवान मैदानामध्ये उतरलेला आहे चंद्रहार पाटील.
हा कोबी, फ्लावर, वा काय अजून काय, मिरची, कोथिंबीर, पालक, लय काय काय घेऊन बसलाय की. हा हे काय
कवार कवारू,
कवाळ कवाळ.
हां कवाळ.
नेमका खासदार कोण पाहिजे तुम्हाला आणि काय वारं कोणाचं आहे?
केंद्रात मोदी असू दे, कोणी असू दे, फक्त सांगली जिल्ह्यापुरतं फक्त विशालदादा एकच पाहिजे,
म्हणजे सांगली जिल्ह्याचा विचार केला तर तुम्हाला आता परिवर्तन करणार तुम्ही,
फक्त विशालदादा, ओनली विशाल.
बरं का ते बी सांगा की आता असं काय वाटतंय संजय काकांबद्दल का नाही?
आमच्या वडिलार्जित आम्हाला जे समाधानकारक वसंतदादाच्या घराण्यावर भरोसा म्हणून विशालदादा ओनली.
या इकडं असं अंग अशी इथं अण्णा कसं आहे, इथं सगळे कट्ट्यावर असं चर्चा रंगत्यात. इथं तुम्हाला सांगतो मामा, वय काय तुमचं?
होय, माझं 70 आहे.
70 वय आहे बरं का. अण्णा तुमचं?
75.
75. आणि अण्णा तुमचं हो?
75.
75. ही सगळी मित्रमंडळी आहेत बरं का. आता तुम्ही काय गप्पा आणताय, कोणाचं वार आहे हा सांगा की.
मोदीशिवाय कुणाला मतदान करत नाही, मोदीशिवाय मतदान करत नाही, विषय संपला.
आता खासदारकीला संजय काका उभा आहेत, त्यांना
मोदीचाच माणूस आहे तो. संजय काका कोणाचा आहे? मोदीचाच आहे, मोदीलाच मतदान करणार.
तुमचं काय मत आहे? तसंच आहे, तसंच आहे. एक नंबर. तुम्हाला काय वाटतंय अण्णा,
आम्ही काँग्रेस.
काय इलेक्शनचं वारं काय म्हणते?
विशाल पाटील.
असं का?
10 वर्ष झाले खासदार संजय काका, 10 वर्ष झाले माल फिरकलेलं नाही जिल्ह्यात. आम्ही विशाल पाटलाला मतदान करणार आम्ही.
हा मग विशाल पाटील तुमची कामं करतील असं वाटतं का?
होय, वाटते आम्हाला नवीन बदल करायचा आहे आम्हाला.
बदल करायचा म्हणून विशाल पाटील.
हा, विशाल पाटील.
मग चंद्रहार पाटील का नाही?
काँग्रेसनं आम्हाला उमेदवारी नाकारली आम्हाला. अपक्ष म्हणून आम्ही निवडणूक लढवतोय. आम्ही आमच्या सीट येणार, आम्हाला 100% गॅरंटी आहे विशालदादा निवडून येणार.
हे जरा युवा वर्ग आहे, तरुण आहेत, यांचा विचार काय बघूया. काय म्हणताय तुम्ही, काय कोणाचं वार आहे?
विशाल पाटील.
विशाल पाटील. आणि काय संजय काकांबद्दल काय म्हणाल?
संजय काका काहीच काम केलं नाही 10 वर्षात.
10 वर्षात काहीच काम केलं नाही.
निधी आणलेला पैसा खाल्ला आहे त्यांनीच.
आणि तुमचं नाव काय?
माने, चंद्रकांत माने.
अहो, तुमचं वय?
माझं 61 रनिंग चालू आहे आता.
61 रनिंग. किती वेळा मतदान केलं आजपर्यंत लोकसभेला?
18 वर्षानंतर किती झाले बघा की.
18 वर्षानंतर किती झालं? काला की गणित बोला की राव.
आता मला सांगा, एवढ्या वेळा मतदान केला सा, आता या वेळेला पण मतदान करणार का नाही?
हां, करणार आहे की,
हा, मग आता मला सांगा, हे पाटलांचं कसं काय? सांगलीत तिन्ही पाटीलच आहेत. हा, मग काय कोण पाटील रिंगणात?
असू दे की. काँग्रेसचं कट्टर मी माणूस आहे.
हा, काँग्रेसचं कट्टर, पण काँग्रेसचं तिकीटच नाही की.
विशाल, हो, विशाल पाटील पहिल्यापासून नसू दे की, अपक्ष राहिला तर त्याला मतदान मिळणारच की.
अहो तिकीट नाही की. हा, म्हणजे तुम्ही आणि मग हां हां उमेदवाराकडे बघायचं आणि मतदान.
चिन्हाकडे बघायचं नाही, माणसाकडे बघायचं, उमेदवाराकडे बघायचं. हां, चिन्ह चिन्ह काय
मग विद्यमान खासदारांबद्दल काय वाटते तुम्हाला?
काय हा येऊन निवडून दोन वेळा मोदी लाटेत निवडून आलेत ते, काम काही झाले नाहीत. कारण ह्या पंचवार्षिकीतनं ज्यावेळी इलेक्शन येईल त्याच वेळी हजर राहते. 5 वर्षात अजिबात कुठल्या गावात त्यांनी फेरी मारली नाही. किंवा ग्रामपंचायतला काय निधी द्यायचा काय नाही, तुमची काय समस्या आहेत काय नाही, हे काय कोण विचारपूस सुद्धा नाही.
हो अण्णा, कसं आहे, तुमचं नाव सांगा मला.
शीतल भेंडवळे.
शीतल साहेब, मला सांगा वारं कुणाचं आहे? म्हणजे काय, मालगावात आलोय आम्ही आणि मालगावात वारं जोराचं आहे. हा, पण कुणाचं आहे ते जरा सांगा की. तीन तीन पाटील आहेत रिंगणात, बोला की दादा सांगा. दादांना पण विचारतो, दादा बोला.
वारं कोणाचं जर असलं तर मोदींनाच मतदान करणं हे महत्त्वाचं आहे. मोदी पाहिजे म्हणून काकाला मतदान,
बरं, मग आता मला सांगा, स्थानिक पातळीवर कुणाला निवडून देणार आहे तुम्ही?
स्थानिक पातळीला काकालाच निवडून द्यायला पाहिजे. आणि काकालाच मोदी आहे म्हणून तर काकाला निवडून द्यायचं.
म्हणजे का मोदी आहे म्हणून? मोदी साहेब आहेत म्हणून संजय काका आहेत
संजय काका आहेत, नाही तर आतापर्यंत संजय काका म्हणून ते निवडून येत नाहीत, मोदी म्हणून ते काका निवडून येतात.
कामावर.
नाही नाही, काकाच्या कामावर समाधान नाही, मोदी पाहिजे म्हणून समाधान आहे.
हा, एक कॅमेऱ्यात बघून सांगा, सगळ्यांनी मतदान केलंच पाहिजे. सगळेजण मिळून सांगा, 100% मतदान झालंच पाहिजे. काय कसं दिली गवारी?
20ला पावशेर.
हा, 20ला पावशेर, म्हणजे 80 रुपये किलो.
20. हं, हं. होय.
हा, बरं, मला एक सांगा, आता लोकसभेचं वारं जोरात चालू आहे, तीन तीन पाटील मैदानात आहेत, कोण कोण आहेत माहिती आहे काय?
हां.
कोण कोण रिंगणात आहे माहिती आहे काय? इलेक्शनला हो उमेदवार कोण कोण आहेत माहिती आहे काय? बरं, विशाल पाटील उभे आहेत, संजय काका पाटील उभे आहेत, चंद्रहार पाटील उभे आहेत, माहिती आहे काय? माहित आहे.
हं.
मतदान करताय ना हो?
होय.
कोणाला करताय ते माहिती आहे का तुम्हाला?
हाय.
करता, हा ठरलंय ना हो तुमचं. मला सांगा, वारं कोणाचं आहे?
हां.
चर्चा चर्चा कोणाची आहे?
आम्ही मळ्यात आहे, आम्हाला काय माहीत हो.
मळ्यात चर्चा होत नाही काय?
हां.
हा, कानावर काय आलंय का काय तुमच्या?
नाही.
हळूच गुपित काय गुपचूप? हा नाही.
नाही नाही.
इथं आणखीन एक मावशीत बरं का. हो थांबा की, कणीस घेतला नाही. हा, अहो घ्या की कणीस. <laughs> कसं दिलं कणीस? कसं दिलं कणीस? हा, कणीस चुकून घेताय, खासदार चुकून घ्यायला पाहिजे की नको? हा, खासदार कसं स्वस्त करायचं आता? हा, ते मतदान करायचं तुम्ही. मला सांगा की तीन पाटील आहेत रिंगणात, कोण पाटील जोरात आहेत? हा? काय हा, बोला की राव,
सांगत नाही, मला काहीच बोलता येत नाही. मी कोणाला मतदान करायचं करायचं आणि सोडून द्यायचं, प्रश्न पडला.
काय वारं कोणाचं आहे खरं? वारं
कुणाला वारक वादन, मी रानात राहणार माणूस.
रानात काय वारं येत नाही,
वारं ते रानात वैल वारं सुटते की ते बघा, ते वैल वारं येतंय, मग वैल वारं कवा सुटते, कवा खालीकडलं वारं सुटते, एवढंच वारं सुटतंय.
रानात वारं येत नाही, पण प्रचाराचं वारं शहरात असते बरं का. हा, हे लय डिप्लोमॅटिक आहेत ना. हा, काय तुम्ही सांगा मला, काय कुठल्या पाटलाचं वारं जोरात आहे?
विशाल दादाच.
बरं काका, हे कसं आहे माहिती आहे काय, शेतीची अवजारं विकते त्यांनी. हा, GST लागते का याला इथं?
लागत नाही, नाही लागत, लागत नाही.
इथं GST लागत नाही का?
नाही,
बरं मला सांगा, काय वारं कसं आहे, कोणाचं आहे, काय तीन तीन पाटील
विशाल पाटीलचं वारं जरा जोरात आहे.
का असं वाटतं तुम्हाला?
लोक कंटाळत बाकी लोकांना.
संजय काकांबद्दल काय मत आहे?
काय आता काय असेल ते असेल, पण BJP वगैरे आता लोक कोपरापासून हात जोडायला असणार की आता काय काय पालट काहीतरी व्हायला पाहिजे.
का का हात जोडायला तुम्हाला काय अडचण काय आहे म्हणजे?
अडचण काय आता लोक प्रत्येकाला विचारत हो, बदल व्हायलाच पाहिजे ना.
हां, म्हणजे तुम्हाला काय वाटतं,
प्रत्येक गोष्टीला टॅक्स, प्रत्येक गोष्टीला GST वगैरे हे लागले ना, त्याच्यानंच त्रासलेत ना. नाही तर पहिलासुद्धा 100 रुपयामध्ये लोक पोट भरत होती, आज 1000 रुपये सुद्धा बस येत नाहीत. म्हणजेच काय एवढे लोक त्रासले आहेत, म्हणजे आता कुठेतरी काय पालट व्हायलाच पाहिजे,
म्हणजे महागाई वाढल्या त्यामुळे कायापालट व्हायला पाहिजे म्हणतात.
व्हायलाच पाहिजे, 100% व्हायला पाहिजे. निदान एवढं लोकांना दोन वेळा जेवलं ना तरी समाधानी असते लोक. बाकीला कोणाला काय बिल्डिंगाची सवय करून करायला घेत नाही आणि कोण घेऊनही जात नाही. मग तेवढं तरी निदान समाधान असलं पाहिजे ना. पण निदान आमदार खासदार जर जे आहेत ना, त्याच्या 7 पिढ्यापासून खातील, कुठं पाट्या टाकायला जातात काय साहेब? नाही, हे काय पाट्या टाकायला जातात काय? मी आयुष्यभर राबलं साहेब, माझ्या घरामध्ये आधी गुंजभर तोळं मिळत नाही, सोनं मिळत नाही, यांच्याकडे किलोनं मोजायचं होय. ठीक असले बाहेर.
मंडळी तीव्र भावना आहेत, बोला की म्हणा, काय म्हटलं तुम्ही?
हा, काय काय नाही, हे बदलायला पाहिजे, ही गोष्ट खरीच आहे.
काय म्हटलं बोला, काय म्हटलं तुम्ही? बदलायला पाहिजे गोष्ट करूया, कोणाला कोणाला बदलून कोणाला आणायचं?
विशाल दादा तर आणायला पाहिजे हे बरोबर आहे, पण मग
हे गावलंय बरं काय मला इथंच थांब आता. हा इथंच थांब ना.
विशाल दादाला आणायला पाहिजे बरोबर आहे.
हा काय बोला,
मालगावमध्ये विशालदादा पाहिजे आपल्याला.
मालगावमध्ये विशालदादा पाहिजे.
मालगाव दादा नाही, सांगली जिल्ह्यात पाहिजे विशालदादा.
सांगली जिल्ह्यात विशाल का पाहिजे ते मी सांगायचं आता.
विशालदादा काय तर त्यांनी सर्वसामान्य लोकांना त्यांनी म्हणजे कामात त्यांनी हे करतात.
नाही, 4 वर्ष आता गिच्च खाल्ल्यात त्यांनी, आता शाणं होत्यात.
BJP काय करत नाही.
4 वर्ष ते 10 वर्ष गिच्च खाल्ल्यात म्हणताना त्याला आणि परत आणायचं म्हणजे व्यवस्थित.
हा हा हा
किती जरी काय केलं तर कुठलाही राजकारणी माणूस एवढा विश्वासाचा नसतो आहे का? आहे ते प्रामाणिकपणे सांगतो, काय कोणाचं नसतंय कोण.
विशालदादा पाहिजे, सर्वसामान्य जनतेचा विकास करणारा माणूस आहे का विशालदादा.
हा तुम क्या बोलते?
विशालदादा पाटील,
हे सांगितलं बरोबर आहे.
यो सांगितलं बरोबर आहे. तुम क्या बोलते बोलो.
विशालदादा पाटील पाहिजे. आता सांगली जिल्ह्याचा विकास करणारा माणूस आहे,
हे सांगितलेलं बरोबर आहे.
हा हा
शिकलेला माणूस आहे आणि लोकांचं काम करणारा माणूस आहे. तळागाळात आज जे BJPचे जे नगरसेवक आज राजीनामा दिलेले आहेत आणि त्यांनी राजीनामा याच करता दिले आहेत की विकास पाहिजे म्हणून. जे आवटी बिवटी सगळेजण आहेत, आता महानगरपालिकेचे जेवढे नगरसेवक आहेत 18 ते 20 नगरसेवक जे आता विशालदादांना प्रचार करायला आहेत सध्याला ओपनमध्ये.
हा तुम्हाला काय वाटते?
विशाल पाटील.
तुला रे
मला पण विशाल पाटील.
मतदान करणार आहे का?
घर घर पाटील. बदल झाला पाहिजे. हा,
बदल झाला पाहिजे.
सरकार बदल यायला पाहिजे.
बदल झाला पाहिजे.
काय म्हटलं, काय म्हटलं?
10 वर्ष सरकार BJP बसले, आता काँग्रेस बसायला पाहिजे आणि बदलल्याशिवाय पर्याय नाही.
हा हा तर मंडळी आजचा प्रश्न, सांगली लोकसभा मतदारसंघात सगळ्यात जास्त लोकसंख्या असलेली ग्रामपंचायत कोणती? चला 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 पटापट उत्तर द्या. काय करा, युवाग्राम 24 न्युज आणि महाराष्ट्र वृत्तदर्शन न्युज पटदिशी सबस्क्राईब करा आणि काय करा, कमेंट बॉक्समध्ये जावा आणि काय करा, पटदिशी योग्य उत्तर टाईप करा आणि आम्हाला पाठवा. म्हणजे काय, खासदार चाललं दिल्लीला आणि तुम्ही कुठं जाणार? हा हा कुठं विमानानं? मंडळी, मालगावमध्ये बरं का संध्याकाळची वेळ आहे आणि ह्यो चौक आहे. या चौकात की नाही हे दंडवडे यांचं भजी आणि भडंग असं एकदम सेंटर, फर्स्ट क्लास सेंटर आहे बरं का. हे मालक इथं माझ्यासोबत आहेत. ओ पाहुणं, सगळ्यांना भजी खायला घालताय एकदम चविष्ट. हा, आता सांगा की सांगलीची चव कुठला खासदार आणल? हा, सांगलीत कोण खासदार? हा, काय म्हटलं?
विशाल पाटील. विशाल पाटील.
विशाल पाटील. काय संजय काकांबद्दल काय मत आहे?
नाही, इकडे फिरकलाच नाही 10 वर्षात. आणि
10 वर्षात फिरकले म्हणून मतदान बदलता काय?
होय, बदलणार की.
हा हा, बरं, मग संजय पाटलांच्याकडनं तुमच्या अपेक्षा काय पूर्ण झाल्या नाहीत?
होय, काहीच आलंच नाही इकडे. आणि काय काय सांगायचं काय, अपेक्षाचं काय पूर्ण व्हायसारखं आलंच नाही ना. बदल करायचं
समस्या सांगा की अपेक्षा काय. असं आहे बघा, सोडायचं नाही आपण, ढीगभर कामं द्यायची आणि ते हे कामं करायला लागतात असं सांगायचं, मग ते करतात. कुठल्या कुठले कामं सांगणार सांगा.
काय आमच्या म्हैसाळ प्रकल्पाचं आहे, ते रस्तेच आहे, अनेक भरपूर कामं आहेत.
इकडे इकडे गाडी आहे, इकडे ये, पडशीला लागल तेव्हा. काय म्हणताय तुम्ही? काय वारं कोणाचं आहे?
विशाल पाटील.
विशाल पाटील. हा, आणि का
विशाल पाटीलच येणार.
विशाल पाटीलच म्हणतात? ओ पाहुणं, अण्णा, असं इकडे घे, असं इकडे घे. हा, आहो पका राव, बोला की राव, काय वारं कोणाचं आहे? पाटील तीन तीन जोरात आहेत, कुठलं पाटील जोरात आहे?
सर, विशाल पाटील.
चाचा चाचांचं घेऊया. रस्त्यावर गाडीवर आहेत बरं का, जाता जाता थांबवले ना. क्या बोलतोय क्या, कोण विशाल पाटील, संजय काका पाटील और चंद्रहार पाटील, क्या कौन सा पाटील रिंग में है?
विशाल पाटील.
विशाल पाटील. हा.
विशाल पाटील. बस विशाल पाटील.
काय काका टाळ्या वाजवलाय काय?
काय म्हणजे विशाल बापू.
काय कुणाला कुणाला कुणाला? विशाल पाटील होय.
हा,
काय जोरात आहे तुमचं. संजय काकांच्या बद्दल तुमचं मत काय?
अहो संजय काकाला पहिला आम्ही निवडून आणले, आम्ही आणले.
हा, मग आता काय झालं?
आता आम्हाला आवडला तर विशाल पाटील म्हणून आम्ही विशाल पाटील. आमची काँग्रेस बुडवाली म्हणजे ना आम्ही विशाल पाटील.
अच्छा, असं आहे बरं का. हा
काका इकडे बघायलाच आले नाहीत ना, लोकांचं काय आहे काय नाही, काय चाललंय ते. निवडून दिलं, झालं काम संपलं काकांचं. त्यानंतर काका इकडे आलेच नाहीत. त्यासाठी विशाल दादांना देणार आपण.
हा, तर मंडळी आपण कुठे आलतो आज? आत्ता मालगाव बाजारात. संध्याकाळची वेळ आहे, मालगावचा बाजार भरलेला आहे. आजचा शोभ, आजचा भाग इथंच थांबूया आणि भेटूया कुठं पुढच्या भागात. हा, बघता ना, बघत राहा कोण होणार पाटील पुढारी.